नमस्कार, UMED-I A S च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी Prafulkumar तुम्हा सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो. जवळपास आता सर्वांनी बऱ्यापैकी मंडळींनी फॉर्म भरलेला असेल. फॉर्मच्या बाबतीतले सुद्धा अनेक आपल्या बंधू भगिनींचे फोन मेसेज मला आलेले होते, काही टेक्निकल अडचणी होत्या, त्यांना मी त्या ठिकाणी सांगितलेलं होतं की तुम्ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने जो नंबर दिला त्यांच्याशी संपर्क करा आणि त्या ठिकाणी आपल्याला हेल्प करतील, मदत करतील. आणि बऱ्याचशा लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, बऱ्याचशा लोकांनी फॉर्म सुद्धा भरले आणि ज्यांनी अजून फॉर्म भरलेले नसतील त्यांनी निश्चितपणे चौदा तारीख लास्ट तारीख आहे आणि चौदा डिसेंबरच्या आत या ठिकाणी फॉर्म भरा. आता या वेगवेगळ्या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून आपण हा सगळा भाग पेपर वनचा आणि पेपर टूचा सोबत मुलाखतीचा टप्पा सुद्धा तयारी करून घेतोय. त्याचाच एक पार्ट म्हणून अनेक विद्यार्थी मित्रांचे हेही प्रश्न होते की सर इतिहासासाठी काय केलं पाहिजे किंवा इतिहासाला डील करत असताना आपली स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे. मग त्या इतिहास या विषयाच्या संदर्भात म्हणजे महिला व बाल विकास विभागाच्या अंतर्गत ही जी जाहिरात आली Departmental C D P O ची, त्यासाठी आपल्याला सामान्य ज्ञान अंतर्गत पाच उपघटक दिलेले आहेत. त्यामधला एक महत्वाचा घटक म्हणजे महाराष्ट्राचा इतिहास, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा. आता महाराष्ट्राच्या इतिहासाच्या संदर्भाने जर आपण विचार केला तर तशा इतिहासाच्या सिलेबसमध्ये भरपूर सारे भाग येतात, म्हणजे आधुनिक जगाचा इतिहास, आधुनिक भारताचा इतिहास, प्राचीन भारत, मध्ययुगीन भारत, महाराष्ट्राचा इतिहास, समाज सुधारक, भरपूर सारे टॉपिक येतात. मात्र आपल्याला पर्टिक्युलर अशा पद्धतीचा उल्लेख आपल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने दिलेल्या सिलेबसमध्ये उल्लेख केलेला आहे की महाराष्ट्राचा इतिहास आणि त्या इतिहासासाठी आपली स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे हे पहिल्यांदा आपण या ठिकाणी समजून घेण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता इथे तुम्हाला जो घटक दिसतो, आपल्याला महाराष्ट्र इतिहास हा घटक अभ्यासायचा आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या, बरोबर आहे. आता इतिहासामध्ये, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जवळपास कोणता घटक येतो, त्यातला कोणता घटक जास्त परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याला महत्वाचा आहे, सातत्यानं कोणकोणत्या घटकावर आतापर्यंत वेगवेगळ्या परीक्षेमध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने घेतलेल्या वेगवेगळ्या परीक्षेमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न विचारलेले आहे, त्या सगळ्या प्रश्नांचं अनालिसिस करून मी तुमच्या समोर आलेलो आहो. ह्या सगळ्या स्ट्रॅटजीच्या संदर्भात तुम्हाला त्या ठिकाणी एक महत्वाचा रोडमॅप देण्याच्या संदर्भामध्ये. आता महाराष्ट्राच्या जडणघडणीचा जो संपूर्ण इतिहास आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत त्यामध्ये कोणकोणते घटक येतात, त्या घटकाअंतर्गत कोणते उपघटक येतात आणि त्या घटकाचं, त्या उपघटकाचं वेटेज, महत्व किती आहे आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आणि त्या घटकावर कशा पद्धतीचे प्रश्न येतात, त्या प्रश्नांचे प्रकार देखील कोणते आहे, हे सुद्धा आपण या सगळ्या घटकामध्ये शिकणार आहोत. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. तुम्हाला काय करायचं आहे, हा संपूर्ण माझा व्हिडिओ लेक्चरचा जो पार्ट आहे तो स्टेप बाय स्टेप व्यवस्थित पहिल्यांदा समजून घ्यायचा आहे आणि हा संपूर्ण घटक आपण आपल्या बॅचमध्ये डे टू डे वेगवेगळे <clears throat> त्या ठिकाणी लेक्चर घेऊन आपण कंप्लीट करणार आहोत, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि त्या बाहेर जनरली प्रश्न जात नाही. याचं कारण असं की आपण एखादा विषय अभ्यासत असताना साधारण एखादं पुस्तक ते सुद्धा बरेचसे मंडळी व्यवस्थित वाचत नाही. मी हा सगळा घटक डील करण्यासाठी मल्टिपल पुस्तकं, मल्टिपल सोर्सेस, मल्टिपल त्या ठिकाणी रेफरन्सेस वाचून या सगळ्या विषयाची व्यवस्थित अशा पद्धतीची परीक्षाभिमुख तयारी केलेली आहे आणि ती सुद्धा तुमच्या यशासाठी, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. तुम्हाला काय करायचं आहे, माझ्यासोबत हा संपूर्ण लेक्चरचा पार्ट स्टेप बाय स्टेप व्यवस्थित समजून घ्यायचा आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता या महाराष्ट्राच्या इतिहासावर सामान्य ज्ञान अंतर्गत जे पाच उपघटक दिले आहे त्यापैकी एक घटक आहे आणि त्यावर साधारण किती प्रश्न विचारले जाणार आहे हे सुद्धा मी आपल्या या अगोदरच्या म्हणजे मार्क्स डिस्ट्रीब्युशनचा जो व्हिडिओ घेतलेला होता त्या मार्क्स डिस्ट्रीब्युशनच्या व्हिडिओमध्ये निश्चितपणे सांगितलेला आहे. मला वाटते तो सुद्धा व्हिडिओ आपल्या उमेद I A एसच्या युट्यूब चॅनलला आहे आणि आपल्या ऍप्लिकेशनला सुद्धा फ्री टू ऑल आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते पाहू शकता. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता आपण जाऊ एकोणीसाव्या शतकाच्या प्रारंभी काळातील महाराष्ट्राची सामाजिक स्थिती, महाराष्ट्राची धार्मिक स्थिती, महाराष्ट्राची राजकीय स्थिती, महाराष्ट्राची कोणती स्थिती, राजकीय स्थिती आणि महाराष्ट्राची आर्थिक स्थिती सुद्धा आपण या घटकामध्ये अभ्यासणार आहोत, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. हा एक शॉर्ट नोटीसचा पॉइंट आहे, बरोबर आहे. पहिल्यांदा तुम्हाला माहिती असेल की युरोपियन लोकांचं भारतामध्ये आगमन होऊ लागलेलं होतं, जो की पार्ट आपण आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये जनरली अभ्यासतो किंवा स्टेट बोर्डमध्ये वगैरे तुम्ही अभ्यासलेलं असेल. आता ब्रिटिशांचं भारतामध्ये आगमन होण्याच्या पूर्वी महाराष्ट्र कसा होता, ब्रिटिशांच्या आगमनापूर्वी भारत कशा पद्धतीचा होता आणि ब्रिटिशांच्या आगमनानंतर, युरोपियनांच्या आगमनानंतर भारतामध्ये आणि एकंदरीत महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीचा बदल झाला, हा संपूर्ण बदल आपल्याला आधुनिक भारताच्या आणि विशेषतः या महाराष्ट्राच्या इतिहासाच्या संदर्भानं आपल्याला अभ्यासाचा आहे. आणि आपल्याला विचारलेले जे काही प्रश्न असणार आहे पुढच्या पेपरमध्ये ते पूर्णतः महाराष्ट्र टच असणार आहे. याचं कारण असं, याचं कारण म्हणजे आपल्या सिलेबसमध्ये स्पष्टपणे दिलेलं आहे की आम्ही तुम्हाला काय विचारणार आहोत, महाराष्ट्राच्या इतिहासावर आधारित सामान्य ज्ञान या घटकांतर्गत प्रश्न विचारणार आहोत, जे प्रश्न एमसीक्यू बेसचे असणार आहे. म्हणजेच काय, एक प्रश्न आणि त्याला काही चार पर्याय, बरोबर आहे. इथपर्यंतचा पार्ट तुम्हाला समजला. म्हणजेच या एकोणीसाव्या शतकाच्या सुरुवातीचा कालखंडामध्ये आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सामाजिक परिस्थिती कशी होती, धार्मिक परिस्थिती कशी होती, राजकीय परिस्थिती कशी होती, आर्थिक परिस्थिती कशी होती, या संपूर्ण घटनांचा अभ्यास आपण त्या ठिकाणी करणार आहोत या संपूर्ण घटकामध्ये. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला दिसते पुढे ब्रिटिश राजवटीचे प्रारंभीचे स्वरूप म्हणजे ब्रिटिशांनी भारतामध्ये आगमन केल्यानंतर महाराष्ट्रातली स्थिती कशा पद्धतीची होती तो पार्ट आपण या घटकामध्ये पाहणार आहोत. म्हणजे ब्रिटिशांनी जी प्रशासन व्यवस्था महाराष्ट्रामध्ये लागू केली, ज्यामध्ये जमीन महसूल पद्धत असेल आणि इतर सगळं प्रशासन असेल, ते कशा पद्धतीचं होतं, कोणकोणत्या पद्धती होत्या, प्रशासनाचे ब्रँचेस कोणकोणते होते, कोणकोणते विभाग होते, प्रशासनाच्या कोणत्या विभागाला जवळपास कोणकोणते अधिकार होते, हा संपूर्ण घटक आपण या सेशनमध्ये शिकणार आहोत. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर ब्रिटिशांनी भारतासाठी आणि महाराष्ट्रासाठी सुद्धा काय आणलेलं होतं, शिक्षण आणलेलं होतं. हे शिक्षण होतं इंग्रजी शिक्षण, विदेशी शिक्षण आपण त्याला म्हणतो. इंग्रजी शिक्षणाचा भारतीय समाजामध्ये शिरकाव झाल्यानंतर, महाराष्ट्रीयन समाजामध्ये शिरकाव झाल्यानंतर आपल्या संपूर्ण महाराष्ट्रीयन समाजावर कशा पद्धतीने परिणाम पडलेला आहे, एकंदरीत आपल्या जडणघडणीमध्ये काय बदल झालेला आहे, हा संपूर्ण घटक आपल्याला या ठिकाणी शिकायचा आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला माहिती असेल की प्रेस या ठिकाणी प्रेसचा उगम झालेला आहे, मुद्रण स्वातंत्र्याचं स्वात त्या ठिकाणी उदय झालेला आहे आणि वेगवेगळी वृत्तपत्र त्या कालखंडामध्ये सुरू झालेली असेल. आज सुद्धा तुम्हाला दिसते की आपण सकाळी उठल्यानंतर कोणीतरी देशोन्नती वाचतं, कोणी सकाळ वाचतं, कोणी लोकसत्ता वाचतं, कोणी टाइम्स ऑफ इंडिया वाचतं, कोणी द हितवाद वाचतं, कोणी द हिंदू वाचतं, बरोबर आहे. आणि काही मंडळी तुमच्यापैकी विदेशातले सुद्धा न्यूजपेपर वाचत असतील आणि त्याही कालखंडामध्ये मराठा असेल, केसरी असेल, बरोबर आहे, अशा पद्धतीची वेगवेगळी वृत्तपत्र त्या कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये कार्यरत होती. आता ह्या सगळ्या मुद्रण स्वातंत्र्याच्या कारकिर्दीनंतर म्हणजे मुद्रण कलेचा त्या ठिकाणी शोध लागल्यानंतर आपण जर पाहिलं तर वृत्तपत्रांचा एक मोठ्या प्रमाणामध्ये विकास झालेला होता. आता ह्या वृत्तपत्रांचा विकास होत असताना या सगळ्या डेव्हलपमेंट प्रोसेसमध्ये कोणकोणत्या गोष्टी घडलेल्या होत्या, कोणकोणते वृत्तपत्र त्या कालखंडामध्ये निर्माण झाले, कोणकोणते वृत्तपत्र ब्रिटिश सरकारने बंद केले, कोणकोणत्या वृत्तपत्रांवर बंदी आणलेली होती आणि कोणकोणते वृत्तपत्राचे संपादक कोण होते, या सगळ्या संदर्भानं सातत्यानं प्रश्न आलेला हा घटक आहे. त्यामुळे हा घटक सुद्धा आपण डिटेलमध्ये शिकणार आहोत, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला दिसते की पुढे तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे की ख्रिश्चन मिशनऱ्यांचं आगमन. आता या ठिकाणी तुम्हाला एक शब्द दिसत असेल, एक शब्द दिसतो ख्रिश्चन आणि दुसरा या ठिकाणी शब्द दिसतो तो म्हणजे मिशनरी. दुसरा कुठला दिसतो? मिशनरी हा शब्द दिसतो. या मिशनरी या शब्दाचा शब्दशः अर्थ जर आपण घेतला तर धर्म प्रचारक, काय होतो? धर्म प्रचारक किंवा धर्म प्रसारक, किंवा आपण त्याला काय म्हणू, धर्म प्रसारक म्हणू. धर्माचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या व्यक्तीला आपण काय म्हणतो? मिशनरी म्हणतो. आणि हे सगळे मंडळी ख्रिश्चन होते म्हणून आपण यांना काय म्हणत होतो? ख्रिश्चन मिशनरी म्हणत होतो. आता ज्यावेळेस ख्रिश्चन मिशनरी भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये येऊ लागलेले होते त्यावेळेसची महाराष्ट्रातली स्थिती कशा पद्धतीची होती, आपल्या सगळ्या समाजातल्या मंडळींनी त्यांना कशा पद्धतीचा रिस्पॉन्स दिला आणि आपल्या समाजामध्ये ख्रिश्चन मिशनरी आल्यानंतर महाराष्ट्रीयन समाजामध्ये कशा पद्धतीचा बदल घडवून आलेला होता तो सुद्धा घटक आपण या सेक्शनमध्ये शिकावा लागणार आहे आपल्याला. अर्थातच तुम्हाला अभ्यासही करावा लागणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आपल्या बॅचमध्ये हा संपूर्ण घटक अगदी डिटेलमध्ये मी शिकवणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. पुढे तुम्हाला दिसते रेल्वे, पोस्ट, तारायंत्र यांचा शोध लागल्यानंतर म्हणजे ह्या सगळ्या सुरुवात झाल्यानंतर त्याची प्रगती कशी झाली आणि त्याचा परिणाम भारतीय समाजावर कशा पद्धतीने झाला या घटकावर सुद्धा प्रश्न या ब्रिटिश राजवटीचं प्रारंभिक स्वरूप यामध्ये या ठिकाणी आपल्याला अभ्यासावं लागणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिसते समाज सुधारक, त्याला म्हणतो आपण इंग्लिशमध्ये सोशल रिफॉर्मर, सोशल वर्कर म्हणत नाही, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. रिफॉर्मर म्हणजे सुधारक, ज्यांनी आपल्या समाजामध्ये ज्या काही चुकीच्या प्रथा, चुकीच्या परंपरा, चुकीच्या पद्धती ह्या सगळ्या चुकीच्या पद्धतींना आळा घालणे आणि समाजामध्ये एक चांगला बदल घडवून आणण्यासाठी जो प्रयत्न इंग्रजी शिक्षणाच्या माध्यमातून सुशिक्षित झालेल्या संपूर्ण भारतीय मंडळींनी केलेला होता त्यांना आपण समाज सुधारक म्हणतो, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि या सगळ्या समाज सुधारकांची सुद्धा भली मोठी एक यादी आहे, त्यातले एक काही ज्या समाज सुधारकांवर सातत्यानं प्रश्न महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने विचारलेला आहे तो संपूर्ण घटक आपण या विषयामध्ये अभ्यासणार आहोत, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. इथे मी तुम्हाला जर सांगितलं की नाना शंकर शेठ ज्यांच्यावर सातत्यानं प्रश्न विचारला जातो, सातत्यानं प्रश्न विचारला जातो, जे की महाराष्ट्रीयन आहे, मुंबईचे अनभिषिक्त सम्राट आपण त्यांना म्हणतो, मुंबई ज्यांनी घडवली, महाराष्ट्र ज्यांनी घडवला आणि ब्रिटिश दरबारी नाना शंकर शेटांच्या शब्दांना प्रचंड अशा पद्धतीचा काय होता, ज्याला आपण म्हणतो की वजन होतं. नाना शंकर शेटांनी एखादं पत्र दिलं आणि खाली सही केली की नाना जगन्नाथ शंकर शेठ, ब्रिटिश सरकार तात्काळ निर्णय घेऊन घ्यायचे, इतकं मोठं महत्व आणि इतके ज्याला आपण महान समाज सुधारक आपल्या महाराष्ट्राला लाभलेले आहे, ज्यांच्यामुळेच आज तुम्ही आणि मी आपण व्यवस्थितपणे जीवन जगतो आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. अशा संपूर्ण समाज सुधारकांचा अभ्यास आपल्याला या सेक्शनमध्ये करायचा आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, राष्ट्रपिता महात्मा फुले, सावित्रीदेवी फुले या सगळ्यांचा अभ्यास स्टेप बाय स्टेप आपल्याला करायचा आहे. आणि त्यांनी केलेल्या सामाजिक सुधारणा, त्यांनी त्या कालखंडामध्ये ज्या काही सामाजिक सुधारणा घडवून आणण्यासाठी विशेष अशा पद्धतीचे प्रयत्न केलेले होते, त्यांची ग्रंथसंपदा, त्यांच्या वेगवेगळ्या संस्था, त्यांचे महत्त्वाचे उद्गार यावर सातत्यानं वेगवेगळ्या प्रश्नपत्रिकांमध्ये आपल्याला प्रश्न पाहायला मिळते आणि तो संपूर्ण घटक स्टेप बाय स्टेप आपण या घटकांतर्गत शिकणार आहोत. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये काय काय अभ्यासावं लागणार आहे, कोणकोणत्या घटकांचा अभ्यास करणार करावा लागणार आहे, हे मी तुम्हाला या सेशनच्या माध्यमातून सांगतो आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे तुम्हाला दिसते अठराशे सत्तावन्नच्या आधीचे उठाव. म्हणजे जसं की आपल्याला समजायला लागलं की हे ब्रिटिश सरकार आपल्यावर काय करते आहे, अन्याय करते आहे, अत्याचार करते आहे. भारतीय लोकांचं वैशिष्ट्यच असं, त्यातल्या त्यात महाराष्ट्रीयन लोकांचं वैशिष्ट्यच असं की तुम्ही मागितलं तर आम्ही तुम्हाला काहीतरी देऊ शकतो, मात्र हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला, अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर ही भूमी शिकवते की त्यांना काय शिकवा, धडा शिकवा. अशा पद्धतीची ही आपली मातृभूमी आहे. ब्रिटिशांना आपण या कालखंडामध्ये कुठल्याच पद्धतीची आधुनिक शस्त्र आपल्याकडे नव्हती, कुठल्याच पद्धतीची शक्तिशाली यंत्रणा आपल्याकडे नव्हती, परंतु बलाढ्य अशा या साम्राज्याला, बलाढ्य अशा या ब्रिटिश सरकारला आपण धडा शिकवलेला होता. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. या अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या अगोदरचे जे काही उठाव झाले होते, शेतकरी बंधू भगिनींचे उठाव असतील, आदिवासी बंधू भगिनींचे उठाव असतील, या सगळ्या घटकांचा अभ्यास आपण या घटकांतर्गत करणार आहोत. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. मग तो उठाव कुठे झाला, कोणा कोणत्या भागामध्ये झाला, कोणत्या प्रांतात झाला, त्याचं नेतृत्व कोणी केलं, एखाद्या त्या उठाव दडपून टाकण्यासाठी ब्रिटिश अधिकाऱ्यांनी प्रयत्न केले असेल तर त्या ब्रिटिश अधिकाऱ्याचं नाव सुद्धा आपल्याला त्या त्या संदर्भानं लक्षात ठेवावं लागणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. अतिशय रमणीय अशा पद्धतीने इतिहास आपण हा संपूर्ण शिकणार आहोत. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला दिसते प्रत्यक्षात अठराशे सत्तावन्नचा झालेला उठाव, ज्या उठावाचा परिणाम संपूर्ण भारतावर आणि विशेषतः आपण महाराष्ट्राचा इतिहास पाहतो त्यामुळे महाराष्ट्रावर काय झालेला होता आणि महाराष्ट्रातली स्थिती त्या कालखंडातली कशा पद्धतीची होती, राजकीय स्थिती कशी होती, सामाजिक स्थिती कशी होती, धार्मिक स्थिती कशी होती, आर्थिक स्थिती कशी होती, एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्र या कालखंडामध्ये कशा पद्धतीने होता, हा संपूर्ण घटक आपण या ठिकाणी शिकणार आहोत. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे तुम्हाला दिसते महाराष्ट्रातील स्वातंत्र्य चळवळ, म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला देशाला स्वातंत्र्य मिळालं असं जर मी तुम्हाला शब्द उच्चार केला की तुम्ही म्हणाल की हो सर, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला देशाला स्वातंत्र्य मिळालं. एकीकडे आपण म्हणतो की देशाला स्वातंत्र्य मिळालं, परंतु मी हेही म्हणेल एक इतिहासाचा अभ्यासक म्हणून, एक इतिहासाचा विद्यार्थी म्हणून मी हेही तुम्हाला सांगेल की स्वातंत्र्य मिळवण्याचा आपण कटोकट प्रयत्न केला आणि स्वातंत्र्य मिळवून दाखवलं. त्यासाठी अखिल भारतातल्या संपूर्ण मानवजातीनं प्रचंड अशा पद्धतीनं शक्ती दाखवलेली होती.
एकजूटपणा दाखवलेला होता. एक त्या ठिकाणी या स्वातंत्र्यासाठी केलेला त्याग सुद्धा आपल्याला या घटकामध्ये पाहायचा आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि प्रत्येक वेळेस या सगळ्या आंदोलनामध्ये, या सगळ्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये महाराष्ट्राचा रोल हा कुठेतरी अग्रेसर अशा पद्धतीचा होता, ही गोष्ट सुद्धा आपल्याला या महाराष्ट्रातील स्वातंत्र्य चळवळी अंतर्गत अभ्यासायचा आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. मग पुढे तुम्हाला दिसते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना आणि तिची वाटचाल, म्हणजे इंडियन नॅशनल काँग्रेस, याला मी म्हणतो इंग्लिशमध्ये इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना. म्हणजे यापूर्वी सुद्धा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पूर्वी वेगवेगळ्या संघटना सुशिक्षित भारतीय लोकांनी वेगवेगळ्या प्रांतामध्ये सुरू केल्या होत्या आणि त्यांचा उद्देश होता की भारतीय लोकांना राजकीय हक्क प्राप्त करून देणे. राजकीय हक्क म्हणजे मतदानाला मतदानाचा अधिकार मिळवणे, मतदानासाठी एक उमेदवार म्हणून उभं राहण्याची संधी प्राप्त करून देणे, अशा पद्धतीचे सर्व जे अधिकार आहेत त्यांना म्हणतो आपण राजकीय अधिकार, पॉलिटिकल राईट्स. असे संपूर्ण अधिकार मिळवण्यासाठी वेगवेगळ्या प्रांतामध्ये सुशिक्षित भारतीय लोकांनी एक संघटित अशा पद्धतीचा प्रयत्न ब्रिटिश शासनाकडे, ब्रिटिश दरबारी केलेला होता. त्या संपूर्ण प्रयत्नांचा अभ्यास आपण या ठिकाणी करणार आहोत, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. मग या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेपासून तर एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंतचा हा संपूर्ण इतिहास, म्हणजे अठराशे पंच्याऐंशी पासून ते एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंतचा जो पार्ट आहे ज्याला आपण नॅशनल मुवमेंट म्हणतो, इंग्लिशमध्ये काय म्हणतो, नॅशनल मुवमेंट म्हणतो आणि महा मराठीमध्ये स्वातंत्र्य चळवळ म्हणतो. स्वातंत्र्यासाठी केलेला प्रयत्न या कालखंडामध्ये खऱ्या अर्थानं आपल्याला पाहायचा आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आतापर्यंतचा जो पार्ट आपण पाहिला म्हणजे अठराशे पंच्याऐंशी किंवा अठराशे सत्तावन्न पर्यंतच्या किंवा त्या अगोदरच्या पार्टवर आतापर्यंत तुलनेने प्रश्न कमी विचारलेले आहे. अठराशे सत्तावन्न पासून अठराशे पंच्याऐंशी पर्यंत थोडे जास्त प्रश्न विचारलेले आहे आणि अठराशे पंच्याऐंशी पासून ते एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंतच्या कालखंडावर सातत्यानं मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं वेगवेगळ्या काळामध्ये घेतलेल्या वेगवेगळ्या परीक्षांमध्ये विचारलं असल्याचं आपल्याला अनालिसिसच्या चार्टवरून त्या ठिकाणी दिसते. म्हणून हा जो घटक आहे, जो घटक आपण या ठिकाणी नॅशनल मुवमेंट म्हणून पाहणार आहोत, स्वातंत्र्याची चळवळ म्हणून पाहणार आहोत, त्या घटकावर निश्चितपणे जास्त प्रश्न येणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. मग या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेपासून तिची संपूर्ण वाटचाल देशाच्या स्वातंत्र्यापर्यंत आपण पाहणार आहोत, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे तुम्हाला दिसते हा जो कालखंड आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेपासून तर एकोणीसशे पाच पर्यंत, म्हणजे बंगालची फाळणी देशामध्ये झालेली होती.
या बंगालच्या फाळणीपर्यंतचा जो संपूर्ण घटक आहे या घटकाला आपण काय म्हणतो की मवाळ कालखंड म्हणतो. आता या कालखंडाला मवाळ कालखंड का म्हणतो, याची रिझन्स काय आहे, याची कारणं काय आहे, तर या कालखंडातल्या संपूर्ण सुशिक्षित भारतीय लोकांची जी पद्धत होती, संघटितपणे ब्रिटिशांकडे काही मागण्याची जी पद्धत होती ती घटनात्मक होती, ती कायदेशीर होती, ती सनदशीर होती, ती अर्ज विनंत्याच्या माध्यमातून करणारी पद्धत होती. म्हणून त्यांना आपण म्हणतो मवाळ कालातील कालखंडातील मंडळी किंवा मवाळ कालखंड. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. मग या कालखंडातले सगळे महत्वाचे नेते आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रीयन नेते सुद्धा आपण पाहणार आहोत आणि या कालखंडातल्या घडलेल्या संपूर्ण महत्वाच्या गोष्टी देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि या कालखंडामध्ये महाराष्ट्र कुठे होता, महाराष्ट्राचा रोल काय होता, महाराष्ट्रातल्या कोणकोणत्या प्रमुख नेत्यांनी या सगळ्या संदर्भानं विशेष अशा पद्धतीचं काम देशातल्या मंडळींसाठी केलेलं होतं, देशातल्या संपूर्ण लोकांच्या राजकीय हक्कांसाठी केलेलं होतं, हा संपूर्ण घटक खऱ्या अर्थानं आपण या भागामध्ये शिकणार आहोत. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण जाणार आहोत. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या या तीन टप्प्यापैकी हा पहिला टप्पा आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण जातोय जहाल कालखंड. आता बंगालच्या फाळणीपासून एकोणीसशे वीस पर्यंत म्हणजे एकोणीसशे पाच ते एकोणीसशे वीस पर्यंतच्या कालखंडाला आपण जहाल युग म्हणतो आणि या कालखंडातली पद्धती सुद्धा पूर्णतः वेगळी होती. आता ही पद्धत कशी होती, काय होती, हा संपूर्ण घटक आपण या ठिकाणी शिकणार आहोत. आणि या कालखंडाला लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांचं नाव देखील दिलेलं आहे, पर्यायी नाव आहे या कालखंडाला टिळक युग. ज्या अर्थी या एकोणीसशे पाच पासून एकोणीसशे वीस पर्यंतच्या कालखंडाला म्हणजे साधारण आपण जर पाहिलं तर पंधरा वर्षाच्या कालखंडाला जर भारताच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या संपूर्ण इतिहासाच्या अँगलनं आपण जर पाहिलं तर इथे एखाद्या व्यक्तीचं नाव दिलेलं आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजेच लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांचं या पंधरा वर्षाच्या कालखंडाला नाव दिलेलं आहे. याचाच अर्थ असा होतो की निश्चितपणे या ठिकाणी काय झालेलं आहे, या ठिकाणी या व्यक्तिमत्वाबद्दल देखील प्रश्न सातत्यानं जास्त विचारलेले आहे, इथे देखील प्रश्न विचारणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांची संपूर्ण कारकीर्द आपण या भागामध्ये अभ्यासणार आहोत आणि या कालखंडामध्ये घडलेल्या संपूर्ण महत्वाच्या गोष्टी देखील आपण डिस्कस करणार आहोत, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला दिसते पुढे गांधी युग, म्हणजे गांधीजी भारतात आल्यानंतर म्हणजे दक्षिण आफ्रिकेमध्ये बऱ्याचशा कालखंडापर्यंत गांधीजी होते, बऱ्याचशा कालखंडापर्यंत गांधीजी होते आणि पुढे एकोणीसशे पंधराला गांधीजी भारतात आले आणि पंधराला गांधीजी भारतात आल्यानंतर आपण जर पाहिलं तर तेव्हापासूनचा कालखंड म्हणजे एकोणीसशे पंधरा पासून ते गांधीजींच्या हत्येपर्यंतचा जर कालखंड आपण पाहिला म्हणजे एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंतचा जर कालखंड आपण या ठिकाणी पाहिला तर एक गोष्ट आपल्याला सातत्यानं लक्षात येते, ती म्हणजे गांधीजींचा हा संपूर्ण प्रवास.
दक्षिण आफ्रिकेतले गांधीजी कसे होते, देशात गांधीजी आल्यानंतर गांधीजींचा ऑरा कशा पद्धतीचा होता, गांधीजींची ज्याला आपण काय म्हणतो की काम करण्याची पद्धत कशी होती, गांधीजींची विचारसरणी कशा पद्धतीची होती, गांधीजींनी कोणकोणती पुस्तकं लिहिली, कोणकोणते वृत्तपत्र चालवले, कोणकोणत्या वृत्तपत्रामध्ये त्या ठिकाणी काही लेख प्रसिद्ध केलेले होते आणि ब्रिटिश सरकारच्या धोरणाप्रती गांधीजींचा जो अप्रोच होता किंवा गांधीजींची जी स्ट्रॅटेजी होती ती काय होती, ही गोष्ट आपण या ठिकाणी या संपूर्ण भागामध्ये शिकणार आहोत. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि या संपूर्ण युगाला गांधीजींचं नाव आहे आणि या गांधी युगात देखील महाराष्ट्र कशा पद्धतीनं बदलत होता किंवा महाराष्ट्राची जडणघडण कशा पद्धतीची होती आणि या गांधी युगाच्या बाबतीत सुद्धा सांगताना मला तुम्हाला एक गोष्ट प्रकर्षानं महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हणजे गांधीजींचे जे राजकीय गुरु होते, गांधीजींचे जे राजकीय गुरु होते ते महाराष्ट्रीयन होते, ज्यांचं नाव होतं गोपाळ कृष्ण गोखले. गोपाळ कृष्ण गोखले हे गांधीजींचे राजकीय गुरु होते, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. राष्ट्राचे पिता गांधीजी, गांधीजींचा जन्मदिवस हा संपूर्ण जगभरामध्ये जागतिक अहिंसा दिवस म्हणून आज रोजी साजरा केला जातो. आपल्या सर्वांना माहित आहे गांधीजींना आपण राष्ट्रपिता म्हणतो आणि गांधीजींना ब्रिटिश सरकार सुद्धा या संपूर्ण कालखंडामध्ये घाबरत होते. मात्र इतक्या मोठ्या व्यक्तिमत्वाला गाईड करणारा हा महाराष्ट्र होता. गांधीजींचे गुरु हे महाराष्ट्रीयन होते, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे देशाच्या संपूर्ण जडणघडणीमध्ये महाराष्ट्र प्रत्येक टप्प्यावर एक पाऊल पुढे होता. देशाच्या हितासाठी कायम महाराष्ट्राने एक पाऊल पुढे राहून काम केल्याचा इतिहास आपल्याला आधुनिक भारताच्या, विशेषतः आधुनिक महाराष्ट्राच्या इतिहासाच्या इतिहासाच्या संदर्भाने सुद्धा सातत्यानं पावलोपावली आपल्याला पाहायला मिळते, प्रत्येक टप्प्यावर पाहायला मिळते. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणून अशा पद्धतीनं आपल्याला काय करायचं आहे, आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास हा संपूर्णतः व्यवस्थितपणे या ठिकाणी शिकून घ्यायचा आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. मग त्या कालखंडातल्या संपूर्ण घडामोडी आपल्याला शिकायच्या आहे, त्या कालखंडातली त्यांनी केलेलं काम आपल्याला शिकायचं आहे. करेंगे या मरेंगे गांधीजी का म्हणत होते, do or die. त्यानंतर इकडे जर आपण आलो म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांच्या युगाकडे जर आलो तर सरकारचे डोके ठिकाणावर आहे का, राज्य करणे म्हणजे सूड उगवणे नव्हे, असं त्या ठिकाणी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक का म्हणत होते, कोणत्या कालखंडामध्ये म्हणत होते, हा संपूर्ण घटक आपण स्टेप बाय स्टेप या संपूर्ण या आपल्या लेक्चर सिरीजमध्ये कंप्लीट करणार आहोत, ज्यावर सातत्यानं प्रश्न आले आणि हा घटक अत्यंत महत्वाचा आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की हा संपूर्ण घटक व्यवस्थितपणे अभ्यासायचा आहे या परीक्षेच्या दृष्टिकोनातून, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. प्रश्नांची संख्या मी मार्क्स डिस्ट्रीब्युशन मध्ये सांगितलेले आहे, काही वेळेस चार पाच प्रश्न येतील किंवा आठ दहा सुद्धा प्रश्न येण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे तुम्हाला दिसते आपल्या या बॅचच्या संदर्भामध्ये तुम्हाला दिसत असेल की इथे प्रशासकीय अधिकारी बनण्याची सुवर्ण संधी, मी यामध्ये एक शब्द ऍड करेल की राजपत्रित अधिकारी. प्रशासकीय अधिकारी तर तुम्ही काही मंडळी या ठिकाणी आज असालही नाही, अशातला भाग नाही, मात्र तुम्हाला गॅझेटेड ऑफिसर बनण्याची एक सुवर्ण संधी महाराष्ट्र प्रशासनाने, महाराष्ट्र शासनाने आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने बऱ्याच वर्षानंतर प्रदान केली. त्या संधीचा खूप साऱ्या मंडळींनी खूप जास्त प्रमाणामध्ये फायदा घ्या आणि कसून अभ्यास करा. वेळ कोणाला मिळत नाही, वेळ हे काढावंच लागते, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. मी सकाळी सात पासून संध्याकाळी जवळपास मला दहा अकरा वाजून जातात, मात्र मी स्टुडिओमध्येच असतो. याचं कारण असं की आपल्याला वेळ कुठल्याही गोष्टीसाठी टार्गेटनं काढावं लागतं, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता ह्या सगळ्या बॅचच्या संदर्भामध्ये आपली काही वैशिष्ट्ये आहेत, ज्यांना माहित नसेल त्यांच्यासाठी सांगतो की या बॅचमध्ये आपण तुम्हाला व्हिडिओ लेक्चर प्रोव्हाइड करणार आहोत, काही लाईव्ह असतील, काही रेकॉर्डेड असतील. आणि सोबतच सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण टॉपिक वाईज टेस्ट घेणार आहोत. टॉपिक वाईज टेस्ट नंतर आपण कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट घेणार आहोत. कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट नंतर आपण एमबीटी घेणार आहोत, म्हणजे मेमरी बेस्ड टेस्ट घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या लेक्चर सिरीजचे तुम्हाला नोट्स मिळणार आहे आणि त्याही नंतर तुमचा सगळा रोडमॅप व्यवस्थित चालू आहे का यावर प्रत्यक्षात माझं तुमच्याकडे लक्ष सुद्धा डे टू डे असणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. या सगळ्या प्रिपरेशनच्या संदर्भामध्ये तुम्हाला कुठेही काही कसेही प्रश्न असतील तर निश्चितपणे आपल्या या दोन नंबरपैकी एका ठिकाणी संपर्क करा, इथे करा किंवा इथे करा. सत्तर अडतीस सदतीस नव्याण्णव नव्वद किंवा शहात्तर वीस शहात्तर सदतीस एकवीस यापैकी कुठेही संपर्क करा आणि आपल्या तयारीमधल्या ज्या काही अडचणी असतील किंवा तयारीच्या संदर्भामध्ये काहीतरी कन्फ्युजन असेल तर निश्चितपणे दूर करून घ्या आणि खूप चांगला अभ्यास करा. आपल्या या अशाच पद्धतीच्या काही नवनवीन अपडेटसाठी किंवा युजफुल कंटेंटसाठी आपलं UMED-IASचं चॅनल त्या ठिकाणी जॉईन करा. आजच्या या इतिहासाच्या स्ट्रॅटेजी लेक्चरमध्ये मी इथे थांबण्याचा प्रयत्न करतो. आपण लवकरच भेटू नव्या भागामध्ये नवा घटक घेऊन. तोपर्यंत तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी इथेच थांबतो. All the best, thank you.